नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या उद्याच्या भागात फारच कमाल असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता जे काही एक रिपोर्ट आहे हे खोटे आहे हे अहिल्याला कळून चुकलेलं राहतं. आता अहिल्या लगेचच म्हणते हे जे काही एक रिपोर्ट आहे हे रिपोर्ट खरे. आता मोनिकाला अडकवण्याकरता हा एक अहिल्याचा नवीन प्लॅन राहतो. तेवढ्यात लगेच प्रिया डसाडसा रडू लागत असते. तेवढ्यात आता लगेच अहिल्या म्हणते हे जे काही एक रिपोर्ट आहे हे सगळे रिपोर्ट खरे, आता या विषयावरती कोणी काही एक माझ्याशी बोलू नका. आता प्रीतम हे सगळं मागे ऐकत राहतो. प्रीतमला प्रचंड टेन्शन आलेलं राहतं, धक्का लागलेला राहतो. लगेच प्रीतम पारूच्या रूममध्ये जातो आणि म्हणतो, पारू तुम्हाला काल का थांबवलं बरं जीव देण्यापासनं? हे सगळं ऐकायच्या आधी मी मेलो असतो तेच परवडलं असतं, मला तू का थांबवलं काल? तेवढ्यात लगेच पारू पण म्हणते, प्रीतम सर प्लीज तुम्ही असं काही पण एक बोलू नका, तुम्ही धीर अजिबातच सोडू नका, मी तुमची साथ देईल, प्रीतम सर तुमची साथ देईल, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका. हे ऐकून त्याला थोडंसं बरं वाटतं. आता अहिल्या प्रियाच्या रूममध्ये जाते. प्रिया घर सोडून जाणारच राहते. तेवढ्यात अहिल्या म्हणते, थांब प्रिया, तू अजिबातच घर सोडून जाऊ नको, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय. तेवढ्यात प्रिया बोलते, आता काय उरलंय बरं, तुम्हाला काय बोलायचंय? तेवढ्यात अहिल्या बोलते, काही एक रिपोर्ट आहे त्याच्यावर तू अजिबातच विश्वास ठेवू नको, जे काही आहे ते मला माहिती, तू मला फक्त आणि फक्त साथ दे, तू अजिबातच हे घर सोडून जाऊ नको. जर का मला वाटलं असतं मी तुला स्वतःहून तुझ्या माहेरी सोडून आली असते, पण तसं काही पण एक नाही, मला काही एक वाटत नाहीये, तू घर सोडून अजिबातच जाऊ नको, प्लीज मी तुला रिक्वेस्ट करते. असं म्हणून प्रिया पण बोलते, बरं ठीक आहे, मी घर सोडून जाणार नाही. असं म्हणून प्रिया पण थांबते. अहिल्याला थोडंसं बरं वाटतं. आता इकडे मारुती पण देवाशी बोलू लागत असतो. मारुती म्हणतो देवांना, तू हे सगळं काय घडून आणलं बरं, माझी पारू लहान आहे, तिच्यासोबत असं सगळं काय घडतंय. आता मारुती देवाला फार कोसू लागत असतो. तेवढ्यात तिथून गुरुजी येतात. आता गुरुजीशी पण मारुती बोलतो. गुरुजी म्हणतो मारुतीला, हे सगळं काय चाललंय बरं, हे पारू एकदम लहान आहे, हे सगळं काय होतंय तिच्याबरोबर. तेवढ्यात गुरुजी पण म्हणता, आता हे सगळं विधी लिखित, याच्यामध्ये आपण काही पण एक पलटवू शकत नाही, फक्त आता पारूची तू काळजी घे, मी एवढंच एक सांगू शकतो. तेवढ्यात लगेच मारुती पण म्हणतो, तुम्ही काही एक देव आहे का, तुम्हाला हे सगळं कळतंय? देव नाहीये, पण मला सगळं जे कळतंय ते मला देवच सांगताय, तू एवढ्यावरती फक्त विश्वास ठेव. असं म्हणून मारुतीला पण थोडंसं टेन्शन आलेलं राहतं. अहिल्या मोनिकाला कसं अडकवणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता अहिल्या आणि प्रिया मिळून एक नवीन एक प्लॅन सांगणार. आता अहिल्या आणि प्रियाचा तो एक असा प्लॅन राहतो त्याच्याने मोनिका तर एकदम जाळ्यात तिच्या अडकूनच जाणार आहे. आता मोनिकाचे सगळे सत्य ते प्रिया समोर आल्यावरती मालिकेत नेमकं काय होतंय पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आता अहिल्याला कळून चुकलेलं आहे ती मोनिका कशी वागते ते. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी प्रीतम पण झोपलेला राहतो त्याच्या बेडरूममध्ये, आणि तो सकाळी उठून पाहतो तर काय, तो स्वतःच्याच बेडरूममध्ये राहतो. त्याला असं वाटत राहतं मी तर पारूच्या बेडरूममध्ये होतो, मी अचानक माझ्या रूममध्ये आलोच कसं काय. तो स्वतःची चिमटी काढतो आणि तो म्हणतो, नाही हे तर खरं आहे, मी माझ्या बेडरूममध्येच आहे. तेवढ्यात तिथून मागून प्रिया पण येते. प्रियाला बघून प्रीतमला तर एकदम धक्का लागतो. तो बोलतो, मी ते अचानकच आलो कसं काय, मी तर पारूच्या घरी होतो, पारूच्या खोलीमध्ये होतो, तर मी अचानक या घरी आलोच कसं काय. तेवढ्यात लगेच आता ती सगळा घडलेला प्रकार सांगू लागत असते, त्याच्याने पण त्याला थोडासा धक्का लागतो. आता तिकडून तेवढ्यात तिथून मागून मोनिका पण येते. मोनिका म्हणते प्रीतमला, तू हिच्या खोलीमध्ये आलाच कसं काय बरं. तेवढ्यात प्रीतम पण म्हणतो, ती फक्त आणि फक्त तिची खोली नाही, ती आमच्या दोघांची खोली आहे, मला सगळा तुझा खरा चेहरा कळलाय, मला तर आधीचाच कळला तुझा खरा चेहरा, घरच्यांना पण तुझा खरा चेहरा कळलाय.
तर तिकडून मागून अहिल्या येते. आता अहिल्या डायरेक्टच तिच्या कानाखाली वाजवते मोनिकाच्या आणि अहिल्या म्हणते, चालती हो, मला सगळं कळलंय, काल जे रिपोर्ट होते ते सगळे खोटे होते, मी काल मुद्दामच नाटक करत होती, मला तुझा खरा चेहरा कळला, इथून तू निघून जा, आता मी तुला पोलिसाच्या तावडीमध्ये देणार आहे. तो ती बोलते, प्लीज सॉरी, मला माफ करा अहिल्या देवी, मला माफ करा. आता मोनिका फारच दयावया करू लागत असते, पण अहिल्या काही एक ऐकत नाही. प्रीतम पण म्हणतो, तू चालती हो, तू किती चुकीची वागली बरं, तुला हे घर सोडून जावाच लागेल, असं म्हणून ते तिला घराच्या बाहेर हाकलून देतात. मोनिकाच्या पाठीमागे कोणाचा हात हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे, कारण की मोनिकाच्या पाठीमागे एक अशा जबरदस्त माणसाचा हात राहणार आहे, ते तर पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मोनिकाच्या पाठीमागे कोणाचा हात आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पारू या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.